श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैकुंठ चतुर्दशी हा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो आणि 2025 साली हा दिवस मंगळवार 4 नोव्हेंबर रोजी आहे. हा दिवस हरिहर अर्थात भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्या एकात्मतेचे प्रतीक मानला जातो. पुराणानुसार या दिवशी विष्णूजींनी शिवजींना 1000 सुवर्ण कमळे अर्पण करताना एक कमळ कमी पडल्याने स्वतःचे नेत्र अर्पण केले आणि त्या भक्तीने प्रसन्न होऊन शिवजींनी हा दिवस वैकुंठ चतुर्दशी म्हणून प्रसिद्ध केला. या दिवशी विष्णू शिवपूजन, व्रत आणि दीपदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. भक्त पहाटे पवित्र स्नान करून मंदिरात किंवा घरात विष्णूजींना कमल आणि तुलसीपत्र तसेच भगवान शिवांना बेलपत्र अर्पण करतात. निशीथ काळात हरिहर पूजन, मंत्र जप, कीर्तन, दीपदान केल्याने मोक्ष आणि वैकुंठ प्राप्तीचा लाभ मिळतो असं मानलं जातं. या दिवशी मंदिरांमध्ये विशेष कीर्तन, भजन, हरिहर मिलन कार्यक्रम आणि नदी तलावांजवळ दीपदानाच्या परंपरा असतात. श्रद्धेने अहंकार दूर ठेवून आणि भक्तिभावाने या दिवशी पूजा केल्यास जीवनात पुण्य, शांतता आणि दिव्य आनंद लाभतो. तर वैकुंठ चतुर्दशी हा संपूर्ण वर्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णू यांचं मिलन होत असतं. भगवान विष्णू जे योगनिद्रेमध्ये चातुर्मासामध्ये असतात, तर योगनिद्रेतनं ते कार्तिकी एकादशीला जागे होतात आणि त्यानंतर या सृष्टीचा कारभार ते स्वतः सांभाळत असतात. 4 महिने भगवान शिवानेच सृष्टीचा कारभार सांभाळलेला असतो आणि त्यानंतर वैकुंठ चतुर्दशीला हा कारभार ते भगवान विष्णूंकडे सुपूर्त करत असतात. यामुळेच या कालावधीला म्हणजेच कार्तिक महिन्यातील चतुर्दशी तिथीला वैकुंठ चतुर्दशी असं म्हटलं जातं. या दिवशी केलेले सेवा आणि उपाय याचं अनेक पटीने फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर उद्या आहे वैकुंठ चतुर्दशी. या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तुम्हाला उद्या सकाळीच इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा जर तुम्ही लावला तर 7 पिढ्यांचं आपलं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव असा दिवस असतो ज्या दिवशी भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जातात आणि भगवान शिवांना तुळशीपत्र अर्पण केले जातं. सर्वांनाच माहीत आहे की वर्षभरामध्ये कधीच आपण भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण करत नाही. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये बेलपत्र वर्ज्य आहेत आणि भगवान शिवाच्या पूजेमध्ये तुळशीपत्र हे संपूर्णपणे वर्ज्य असतात. तर एकमेव वैकुंठ चतुर्दशीचा असा हा दिवस असतो. या दिवशी आपल्याला रात्री म्हणजेच मंगळवारी रात्री 12 वाजता तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये तुम्ही आपल्या भगवान विष्णू आणि जी आपल्याकडे महादेवांची शिवलिंग असतं तर त्यासमोर बसून ही सेवा केली तरीही चालेल किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही सेवा केली रात्री 12 वाजता तरीही चालेल. तर रात्री 12ला काय करायचं आहे, एक छान तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक बेलपत्र घ्यायचं आहे आणि एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. तर आता बेलपत्र आपल्या हातामध्ये घेऊन तुम्हाला भगवान शिवाची 108 नावं जी आहेत तर त्याचं पठण करायचं आहे आणि हे बेलाचं जे पान आहे तर ते तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. बेलपत्रावरती भगवान शिवाची 108 नावं घ्यायची, ही पान तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला 108 बेलाची पानं मिळाली तर अतिशय उत्तम, पण जर नाहीच मिळाली तर फक्त एक बेलाचं पान घेऊन ही सेवा तुम्ही करू शकता. त्यानंतर एक तुळशीपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. भगवान विष्णूंची तुम्हाला 1000 नावं जी आहेत, ज्याला विष्णू सहस्रनामावली आपण म्हणतो, तर विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे आणि हे जे तुळशीचं पान आहे तर ते भगवान शिवाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने रात्री 12 वाजता तुम्हाला ही सेवा जी आहे तर ती करायची आहे. फक्त वर्षातनं आपल्याला हा एकदाच योग येतो ज्या दिवशी आपण रात्री ही जी सेवा आहे तर ती भगवान शिव आणि विष्णू यांच्या चरणी अर्पण करू शकतो. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे किंवा याला तुम्ही सेवा देखील म्हणू शकता, ही सेवा तुम्ही करून बघा. आयुष्यभरामध्ये कधीच कोणत्याच अडचणी येणार नाही. अडचणी आल्या तर त्यातनं नक्कीच आपल्याला मार्ग मिळेल. तर असा हा प्रभावी सेवा करून बघा. त्यानंतर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा आपल्याला सकाळी लावायचा आहे. सकाळी कधी, तर ज्या वेळेमध्ये आपण आपली घरातली देवपूजा वगैरे करतो, सकाळी 10, 10:30, 11पर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर आता हा दिवा तुम्हाला कशा पद्धतीने लावायचा आहे ते बघा. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, दुःख दारिद्र्य नष्ट होते आणि एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये संचार करत असते. आणि वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी पृथ्वी तलावरील जे हरी आणि हर तत्व असतात तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीमध्ये जास्त प्रमाणात कार्यरत असतात. या तत्वांमध्ये केलेल्या सेवेचं, केलेल्या पूजेचं, केलेल्या उपायांचं खूप चांगलं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे यासाठी तुम्ही एक मातीची जी आपल्याकडे दिवाळीसाठी आपण पंती आणतो बघा, तर ती पंती घ्यायची आहे. तुम्हाला ही पंती व्यवस्थित असावी, स्वच्छ असावी, कुठेही खराब झालेली, तुटलेली, फुटलेली अशी नको. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे अक्षदा, अखंड अक्षदा लाल पिवळ्या करून ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला ही पंती जी आहे तर ती ठेवायची आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, कापूस घ्यायचा आहे. कापसापासून तुम्हाला वात तयार करायची आहे, जोड वात तयार करायची, दोन वाती तयार करायच्या आणि त्या एकत्र करायच्या. या वातीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. पूर्ण लाल पिवळी ही वात तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याकडे जे खोबरेल तेल असतं बघा, ज्याला आपण नारळाचं तेल म्हणतो, तर त्या नारळाच्या तेलामध्ये तुम्हाला ही वात बुडवून घ्यायची आहे, त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि ह्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर ते तुम्हाला घालायचं आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा. या दिव्यामध्ये तुम्हाला 5 अक्षदा, एक लवंग, एक वेलची घालायची आहे. हा दिवा संपूर्ण घरातून आपल्याला फिरवायचा आहे. आपलं हॉल, किचन, बेडरूम असेल संपूर्ण घरातनं फिरवायचा आणि त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाजवळ यायचं आणि त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो खाली ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला उजव्या किंवा डाव्या साईडला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. अगदी साधा सोपा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला या दिवशी करायचा आहे. तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून एखादा फूल लावून नमस्कार करायचा. जोपर्यंत दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची. दिवा शांत झाला की दिव्यातलं सर्व साहित्य जे आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकायचं. तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे. दिवा स्वच्छ करून परत नंतर घरामध्ये तुम्ही यूज करू शकता. असं हे एक दीपदान तुम्हाला तुमच्या मुख्य उंबरठ्यावरती करायचं आहे. नक्की तुम्ही हे दीपदान करा आणि बघा जीवनामध्ये खूप तुम्हाला याचे प्रभावी जे परिणाम आहेत तर ते बघायला मिळतील. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.